सुखायु आयुर्वेदच्या नवीन व्हिडिओमध्ये आपले सहर्ष स्वागत. दुखणे म्हणजेच पेन काय बरे असते? जेव्हा आपल्या एखाद्या अवयवाला इजा होते तेव्हा शरीर आपल्या मेंदूला संवेदना पाठवतो की इथे काहीतरी वेगळं घडतंय जे नॉर्मल नाही आणि त्यापासून त्या भागाचे संरक्षण आपल्याला करायला हवे. तेव्हा आपले शरीर त्याला प्रतिसाद म्हणून ॲक्शन मोडमध्ये येऊन तो अवयव प्रोटेक्ट करण्याचा प्रयत्न करतो. आपल्याला दुखायला लागले की आपण काय बरं करतो, तर पटकन एखादी पेन किलर गोळी घेतो किंवा डॉक्टरांनी दिलेली गोळी घेतो आणि मेंदूपर्यंत जाणाऱ्या दुखण्याच्या संवेदना बंद करतो. त्यामुळे आपल्या मेंदूला दुखण्याचे सेन्सेशनच पोचत नाही. मेंदू कोणत्याही अवयवाला वाचवण्यासाठी उपाययोजना करत नाही. त्याचा परिणाम असा होतो की आजार जैसे थे तर राहतोच, पण त्या अवयवावर लोड मात्र तसाच कायम राहतो. तर मग मेंदू कोणत्याही अवयवाला वाचवण्यासाठी उपाययोजना करत नाही आणि त्याचे सेन्सेशनही मेंदूला पोचत नाही. तर मग काय करावे बरे? तर नॉर्मल पद्धतीने आपण त्या रोगाचे निराकरण करायला हवे. म्हणजे काय, तर नॅचरली आयुर्वेदिक पद्धतीने रोगाचे निराकरण करावे लागेल. जरा कळ सोसण्याची ताकद निर्माण करायला हवी आणि शरीराला स्वतःचे संरक्षण निर्माण करण्यासाठी वेळ आणि औषधांची जोड दिली पाहिजे, एवढंच. आता आपण पुढील व्हिडिओमध्ये बघूया फक्त आयुर्वेदिक औषधांनी पेशंटला कसा फायदा झाला ते. स्लिप डिस्कने आणि कंबरदुखी, कमरेत फूट, मानेच्या मणक्यांची झीज, खांदेदुखी अशा अनेक सिम्पटम्सनी त्रस्त असणाऱ्या पेशंटचे अनुभव ऐकूयात आणि आयुर्वेदाचा कसा उपाय होतो ते पाहूया. धन्यवाद. नमस्कार. तुमचं नाव सांगा.
हां, पल्लवी प्रकाश बोरकर.
तुम्ही कुठून आलात, म्हणजे गाव वगैरे?
चिंचकर.
चिंचखरी, रत्नागिरी.
हो, रत्नागिरी.
ओके. तुम्ही आलात तेव्हा तुम्हाला काय काय त्रास होत होता?
कंबर दुखत होती, हात दुखत होते, कमरेतनं कळ यायची.
हं, बरोबर. अच्छा.
हां, मग ते औषधं घेऊन वर्षभर औषधं घेतली.
हां.
मग तिथपासून मग बरं झालं. मग मी परत काय आली नाही इकडे औषधं घेऊन.
ओके. हां, म्हणजे पूर्ण त्रास बरा झाला.
हां, हां, बरं झालं त्रास.
त्रास काय काय होत होता जरा डिटेलमध्ये सांगाल?
हां, कंबर दुखत होती.
म्हणजे काम करताना काय त्रास होता तुम्हाला?
काम करताना कंबर दुखायची उभी राहिली की, अशी कळ यायची.
हं. अच्छा.
हां, किचन जर उभी राहिली की.
बरं.
मग ती मग नंतर मग औषधं आम्हाला समजलं, ह्यांचं नाव समजलं ना, मग इकडे आलेलो आम्ही.
हं, हं. हं, हं, हं.
बरं.
मग इकडे आलेली मग सांगितलं मी.
हां. आणि मग खांदेदुखीमध्ये काय त्रास होत होता?
हां, खांदे दुखायचे असे.
हं.
मग ते हां, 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 त्रास व्हायचं.
हात वर वगैरे जायला त्रास व्हायचा का? हं.
मग ते मान बिन दुखायची अशी, मग तिथे कमी झाली.
अच्छा. हां.
आणि
साधारण किती वर्षापासून तुम्हाला हा त्रास होत होता?
नाही, मग ती 2-3 महिने सुरुवात झाली मग ती आधी.
सुरुवातच झालेली होती.
मग ह्यांच्याकडे आली मी.
बरोबर.
हां, मग ते वर्षभर औषध घेतले.
हं.
मग आता तिथपासून कमी आहे.
आता जवळपास 2021-22 मध्ये तुम्ही आला होता.
हां.
तत्पासून आता 2025 चालू आहे.
हां.
तोपर्यंत काही त्याच्यासाठी औषधं घ्यायला लागली नाहीत आणि अजूनसुद्धा लागत नाही आहेत.
काय नाही त्रास नाही, नाही, नाही. नाही लागत.
लागत नाही आहेत.
नाही.
Okay, okay.
हं.
ठीक आहे, ठीक आहे. धन्यवाद.